सुविचार. हाताने काम, मुखाने नाम व अंतःकरणात राम हाच जीवनात आराम मिळविण्याचा राजमार्ग होय. देवाने माणसांना डोकी देऊनसुद्धा ती डोकी शहाणपणाने वापरायचीच नाहीत असा जणू त्यांनी निश्चय केल्यामुळे एकमेकांची डोकी फोडण्याचे प्रसंग निर्माण होतात. हीच मानवी जीवनातील मोठी डोकेदुखी होय. माणसातील माणुसकी जागृत करणे हाच आहे खरा धर्म, तेच आहे खरे शिक्षण व तोच आहे मानवजातीच्या सर्व समस्यावरील प्रभावी उपाय. देवाच्या दर्शनातून खऱ्या परमार्थाची सुरुवात होते, तर स्वये देव होण्यात त्याची सांगता होते. शुद्ध परमार्थ केवळ पाहण्यात आहे हे वर्म उमजले नाही तर सर्व परमार्थ पाण्यात समजावा. खरा परमार्थ शाब्दे परेच निष्णात अशा खऱ्या सद्गुरूंची भेट झाल्यावरच सुरू होतो व सद्गुरूची कृपा झाल्यावर तो पूर्ण होतो. सुख हे मानण्यात नाही. सुख ही मिळविण्याची गोष्ट नाही, तर सुख हे देण्यात आहे. इतरांना सुख देता देता जे सुख परत येते ते लुटण्यात खरे सुख आहे. देहाच्या कपाटात स्मरण आणि विस्मरण हे दोन खण असतात. संसारातील कुठल्या गोष्टी कुठल्या खणात टाकायच्या यावर संसारातील सुखदुःख अवलंबून असते. बहिर्मन व अंतर्मन या दोघात जेव्हा संवाद असतो तेव्हा जीवनात सुखाचा सुकाळ होतो, परंतु जेव्हा या दोघात वितंडवाद होतो तेव्हा जीवनात सुखाचा दुष्काळ होतो. नशिबात असेल तसे घडेल हे खरे नसून माणूस जसे घडवील तसे नशीब घडेल हेच खरे. विचार हा चैतन्यशक्तीचा आविष्कार असून तो जीवनाला आकार देणारा कुशल कुंभार आहे. म्हणून विचार बदला म्हणजे नशीब बदलेल. प्रभू रामचंद्र देवाचा अवतार असूनसुद्धा व पांडवाचा सखा भगवान श्रीकृष्ण असूनसुद्धा त्यांना जीवनात कठीण प्रसंगांना सामोरे जावे लागले. म्हणून संसारात दुःखद प्रसंगांना तोंड देण्याची पाळी आली तर आत्मदेवावर श्रद्धा ठेवून स्थिर चित्ताने त्या प्रसंगांना सामोरे जाण्यात खरे शहाणपण आहे.
वस्तुस्थितीचा स्वीकार करून तिला सुरेख आकार देण्याच्या प्रयत्नात यशस्वी जीवनाची गुरुकिल्ली आहे. जीवनाला दुःखाचा तडा न जाता सुखाची जोड होणे म्हणजेच तडजोड होय. तडजोड हेच जीवनाचे श्रेष्ठ मूल्य आहे. तडजोड करीत मार्गक्रमण करणारा माणूसच जीवनात सुखी व यशस्वी होऊ शकतो. तोडमोड करायला अक्कल लागत नाही, परंतु तडजोड करायला मात्र शहाणपण लागते. जीवनात सुखदुःखाचे प्रसंग सर्वावर येतात, मग तो पंत, संत, महंत किंवा भगवंत असो. म्हणून अशा प्रसंगी देवदेवस्की, अंगारे धुपारे यासाठी बुवाबाबाकडे धावण्याऐवजी ईश्वर स्मरण करीत स्थिर चित्ताने त्या प्रसंगांना धैर्याने तोंड देणे हा शहाणपणाचा मार्ग होय. सुंदर विचारांची जोपासना हीच आहे परमेश्वराची उपासना. हे सत्य नित्य स्मरणात ठेवून जीवन जगण्यात खरे शहाणपण आहे. पैसा कमावणे हे जितके महत्त्वाचे आहे, त्याहूनही कितीतरी अधिक महत्त्वाचे आहे ते माणसे जोडणे. मग ती माणसे घरातील असोत की बाहेरची, या सत्याची जाणीव होण्यात खरे शहाणपण आहे. निसर्ग नियमासहित स्वयंचलित, स्वयंनियंत्रित, नैसर्गिक, पद्धतशीर व्यवस्था म्हणजे सगुण साकार परमेश्वर होय. दिव्य जाणीव, दिव्य प्रतिभा ज्ञान व दिव्य आनंद यांनी युक्त अशी सर्वव्यापी, सर्वसमर्थ, अनंत स्वरूप दिव्यशक्ती म्हणजे निर्गुण निराकार परमेश्वर. प्रत्येक माणसात गुणदोष हे असतातच. जे फक्त गुण पाहतात आणि दोषाकडे दुर्लक्ष करतात ते राजहंस. याच्या उलट जे फक्त दोषच पाहतात आणि गुणांकडे दुर्लक्ष करतात ते डोमकावळे. राजहंस होऊन नित्य आनंदात राहा. कावळे होऊन कावकाव करीत स्वतःचे व इतराचे स्वास्थ्य बिघडवू नका. शुभ चिंतन करणे हेच ध्यान, शुभ इच्छा करणे हीच प्रार्थना, शुभ बोलणे हेच भजन, शुभ करणे हेच पूजन असून अगणित पुण्य प्राप्त करून देण्याचे सामर्थ्य त्यातच आहे. विश्वप्रार्थना हा सर्व चिंतानाश करणारा चिंतामणी, सर्व कामना फलद्रूप करणारी कामधेनू, सर्व संकल्प सिद्ध करणारा कल्पतरू व जीवनाचे सोने करणारा परीस आहे. मात्र त्याला प्रयत्नांची जोड हवी.
कोण कोणाला कुठे केव्हा कसा कधी उपयोगी पडेल हे ब्रह्मदेवही सांगू शकणार नाही. म्हणून कौशल्याने सर्वांशी सलोख्याचे संबंध ठेवण्यात व ते प्रयत्नपूर्ण राखण्यात खरे शहाणपण आहे. सत्यम शिवम सुंदरम अशा ह्या नित्य नूतन जगात माणूस जन्माला येतो तो केवळ हसत खेळत, इतरांना आनंद वाटत वाटत नित्य आनंदाची दिवाळी साजरी करण्यासाठीच. या सत्याचे आकलन न झाल्यामुळे तो शहाणपणाच्या अभावी दुःख भोगत इतरांना दुःखाचे वाटप करीत राहतो. विश्वप्रार्थना. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.